नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा मी हे सुंदर असं फूल बनवलंय. हे बघा, आज आपण पाहणार आहोत हे फूल कसं तयार करायचं ते. ॲक्च्युली मला ह्याचं फ्लावर बकेट करायचं आहे. मी स्टेप बाय स्टेप he video तुमच्यासोबत शेअर करेन. पहिले तर मी हे फूल कसं करायचं ही व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. खूप छान वाटतं हे फूल. याच्याखाली आपण पान करून हे फ्लावर बकेट तयार करणार आहोत. मी हे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. चला तर मग आता आपण पाहूया हे फूल कसं करायचं ते. त्यासाठी आपल्याला ग्रीन कलर, येलो आणि व्हाईट कलरची लोकर लागते, कैची आणि आपली सुई. सगळ्यात पहिले आपल्याला एक मॅजिक रिंग घ्यायची आहे. मॅजिक रिंगसाठी धागा असा बोटावरून घ्यायचा, हा इकडून असा गुंडाळून घ्यायचा, सुईचं टोक वर घेऊन इथून सुईचं टोक काढून धागा इथून खेचून घ्या, असा इथे पकडा आणि हा धागा आपल्या बोटाला गुंडाळून घ्या. इथे एक साखळी करून घ्या. आता या रिंगमध्ये आपल्याला एकूण 8 सिंगल क्रोशेट करायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 1 8. 8 सिंगल क्रोशेट आपण करून घेणार आहोत. आता हा धागा इकडून खेचून घेऊन असं राऊंड तयार करून घ्यायचं आणि पहिल्या सिंगल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. हे पहा, असं एकूण मी मॅजिक रिंगमध्ये 8 सिंगल क्रोशेट करून घेतलेले आहेत. आता इथे एक चैन करून घ्यायची आणि सेम स्टिचवर 2 सिंगल क्रोशेट. बघा मैत्रिणींनो, मी एक चैन करून सेम स्टिचवर 2 सिंगल क्रोशेट करून घेतले. आता प्रत्येक सिंगल क्रोशेटवर 2-2 सिंगल क्रोशेट करून घ्यायचे आहे. असे एकूण आपल्याला या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला 16 सिंगल क्रोशेट मिळतात. प्रत्येक सिंगल क्रोशेटवर 2 2 सिंगल क्रोशेट. आता पुन्हा फर्स्ट सिंगल क्रोशेटमध्ये स्लिप स्टिच करून घ्या. पुन्हा एकदा मोजून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 16. आता पुन्हा एक चैन घ्या आणि सेम स्टिचमध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशेट. नेक्स्ट स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशेट, पुन्हा नेक्स्ट 2 सिंगल क्रोशेट, पुन्हा नेक्स्ट एक, इथे 2, 1 आणि 2, पुन्हा एक, नेक्स्ट स्टिचमध्ये सेम स्टिचमध्ये 2.
एक. आता पुन्हा इथे फर्स्ट याच्यामध्ये स्लिप स्टिच करून हा राऊंड पूर्ण करून घेऊया. इथे आपला हा धागा आपण कट करून घेणार आहोत. 24 मॅजिक रिंग करून त्याच्यामध्ये 8 सिंगल क्रोशेट घेतले. त्याच्यानंतर प्रत्येक सिंगल क्रोशेटवर 2-2 सिंगल क्रोशेट असं सेकंड राऊंडमध्ये मी 16 घेतले आणि थर्ड राऊंडमध्ये हे आपले 24 सिंगल क्रोशेट झालेले आहेत. सेम मी हे ग्रीन कलरचं करून घेतलेलं आहे. सेम जशी ही प्रोसेस आहे तशी सेम प्रोसेस मी ग्रीन कलरचं पण करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर पाकळ्या करायला सुरू करूया. त्यासाठी आपण व्हाईट कलरचं लोकर घेणार आहोत. जसं मी हे येलो कलरचं केलं आहे तसं सेम मी हे ग्रीन कलरचं बनवून घेतलं होतं. याची बाहेरची बाजू म्हणजे आतली बाजू इकडे पाठी घ्यायची, याची आतली बाजू, आतल्या बाजू एकमेकांना अशा जॉईंट करायच्या आणि बाहेरची बाजू फ्रंटला ठेवायची. स्लिप not करून घ्या. सिंगल क्रोशेटमधून सुई घालून इकडे ग्रीन कलरचं सुद्धा सिंगल क्रोशेटमधून सुई घालून सिंगल क्रोशेट करून धागा जॉईंट करून घ्या. त्याच्यानंतर 1 2 3 4 4 चैन केल्या मी आणि पुन्हा नेक्स्ट सिंगल क्रोशेटमधून सुई घालून इकडून सुद्धा नेक्स्ट सिंगल क्रोशेटमधून सुई घालून, सॉरी आपल्याला ट्रिपल क्रोशेट करायचे आहे. मैत्रिणींनो, हे व्यवस्थित बघून सुटले नाही पाहिजेत एकही, नाहीतर मग पुढे आपल्याला विणायला हे होतं.
सेम स्टिचमध्ये 2 ट्रिपल क्रोशेट, पहिले 4 चैन घेतल्या, त्याच्यानंतर सेम स्टिचमध्ये 2 ट्रिपल क्रोशेट, पुन्हा वरती 4 चैन घ्या, 4 आणि नेक्स्ट स्टिचवर सिंगल क्रोशेट. हे पहा, या अशा आपल्या पाकळ्या तयार होतील. पुन्हा 1 2 3 4, 4 चैन, नेक्स्ट स्टिचवर सेम स्टिचवर 2 ट्रिपल क्रोशेट, पुन्हा 4 चैन, नेक्स्ट स्टिचवर सिंगल क्रोशेटनी पाकळी पूर्ण करून घ्या. हे पहा, या अशा आपल्या पाकळ्या तयार होतात. 1 2 3 4, 4 चैन, सेम स्टिच, 2 ट्रिपल क्रोशेट, पुन्हा 4 चैन, नेक्स्ट स्टिचवर सिंगल क्रोशेटनी पाकळी पूर्ण करून घ्या. अशा आपल्या या सुंदर पाकळ्या तयार होतात. अशाच कंटिन्यू करत या पाकळ्या पूर्ण करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, या मी पाकळ्या अशा विणून घेतलेल्या आहेत. आता आपलं हे शेवटचं राहिलं आहे 2 पाकळ्या. इथे जो आपला गॅप असतो हा, त्याच्यामध्ये आपण हे सगळे धागे घालून घेऊया आतमध्ये.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये कॉटनसुद्धा भरू शकता, म्हणजे थोडं ते फुगीर वाटतं फूल. 4 चैन, एक पहिला ट्रिपल क्रोशेट सेम स्टिचमध्ये, दुसरा ट्रिपल क्रोशेट, 4 चैन, नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशेट, पुन्हा 1 2 3 4, 4 चैन, पहिला ट्रिपल क्रोशेट, 1, सेम स्टिचमध्ये दुसरा ट्रिपल क्रोशेट, पुन्हा 4 चैन, 1 2 3 4 आणि इथे स्लिप स्टिच करून आपलं हे फूल आपण पूर्ण करून घेणार आहोत. एक चैन घ्या आणि धागा कट करून घ्या. पहा मैत्रिणींनो, आपला हा फूल रेडी झालेला आहे. 12 पाकळ्या होतात आपल्या एकूण. बघा, हे सुंदर असं आपलं फूल तयार झालेलं आहे. 2, 4, 6, 8, 10 आणि 12, एकूण 12 पाकळ्यांचा हा आपला फूल तयार होतो. ह्याच्याखाली मला पानं करायची आहेत, त्याचीही व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत लवकरच पोस्ट करेन. तर कसं वाटली ही व्हिडिओ नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडत असतील आपल्या व्हिडिओ तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.